नमस्कार, मी प्रियंका नागणे, आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण व आनंदाची बातमी पाहणार आहोत, कारण महिला व बालविकास विभाग अंतर्गत एक नवीन जी आर आलेला आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी जे निधी वितरित करण्याबाबत अपडेट आली आहे, या संदर्भात आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघायचा आहे. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण आपल्या चॅनलवरती दररोज वेगवेगळे नोकरी संदर्भात माहिती असते, त्याच्यानंतर जे योजना असतात त्या संदर्भात माहिती असते. इथे नवीन जी आर काय आला आहे ते पाहून घेऊया. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेले निधी वितरित करण्याबाबत हा जी आर आहे. महाराष्ट्र शासन अंतर्गत महिला व बाल विकास विभाग अंतर्गत आलेला जी आर आहे. शासन निर्णय काय पाहू शकता, आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आलेला हा जी आर. शासन निर्णय काय आहे? आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येत आहे व केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेल्या रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असलेले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती अनुमती देण्यास निर्णय घेण्यात आलेला आहे. व इथे सदर शासनाचा निर्णयाने अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्त्याकरिता आवश्यक असणारी अतिरिक्त तरतूद उपलब्ध करून देण्याकरिता खालील विवरणपत्रातील र जे काही रकना क्रमांकामधील प्रधान लेखशीर्ष असू द्या किंवा उपशीर्ष असू द्या, उद्दिष्टामध्ये जे काही माहिती दिलेली आहे ते नमूद केलेलं आहे. अर्थसंकल्पित तरतुदीमधून दर्शवल्यानुसार एकूण रुपये इथे छत्तीस पॉईंट दोन हजार पाचशे अठरा कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासनाने मान्यता देण्यात येत आहे. तर अत्यंत आनंदाची बातमी आहे. इथे तुम्ही बघू शकता जो टेबल दिलेला आहे त्यामध्ये पोषण आहार, पोषक अन्न व पेय यांचे वितरण, विशेष पोषण आहार कार्यक्रम, एकात्मिक बाल विकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च मांडलेला आहे. त्यानंतर अर्थसंकल्पीय तरतूद दोन हजार पंचवीस सव्वीस साठी यापूर्वी वितरित निधी किती आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे व एकात्मिक बाल विकास सेवा योजना राज्य हिस्सा व मजुरी किती असणार आहे, अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा हे शंभर टक्के असे एकूण इथे माहिती पूर्ण दिलेली आहे. व आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेली निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी, तसेच केंद्रीय हिश्शाची निधी प्राप्त करून घेण्याच्या अनुषंगाने केंद्र शासनाकडे पाठपुरावा करावा अशी पूर्ण माहिती आहे. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी ही अर्थसंकल्पित केलेली निधी निधी वितरित करण्याबाबत जी आर आहे. तर जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून जे अंगणवाडी सेविका आहे, मदतनीस आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्कीच पोहोचायला पाहिजे आहे. महाराष्ट्र शासनाने काढलेला जी आर आहे, त्यामुळे नक्कीच ही लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे किंवा पहिली कमेंट पिन करून ठेवलेली आहे, नक्कीच एकदा चेक करायचं आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.